manoj jarange patil आमच्यासाठी एवढे लढू लागले, त्यांच्या नाकातून रक्त रक्तस्राव ते येऊ लागला आहे. त्यांच्यासाठी आमचा असा जीव तळतळ तळतळ करतोय, तरी ह्या सरकाराला काहीच जाग येईना नाही. आम्ही काय करावं?
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, लाख मराठा.
शासन आम्हाला थातुर मातुर आश्वासनं देऊन आमच्या तोंडाला पाणी पुसण्याचा प्रयत्न करते अशी समाज भावना आहे.
कोण म्हणतो देणार नाही,
ज्यावेळेस इलेक्शन लागेल त्यावेळेस तुम्ही उखळात राहिला नाही, आम्ही मुसळात राहू.
manoj jarange patil यांचा उपोषणाचा जो दिवस आहे आठवा दिवस आहे आणि आठव्या दिवशी त्यांची प्रकृती पाहिलं तर सध्याला स्थिर आहे. मात्र पुरा आपण जर राज्यभरामध्ये त्यांना मोठ्या प्रमाणात मराठा समाजाकडून पाठिंबा देण्यात येत आहे. जे राजकीय नेते यांच्या कार्यालयावरती सध्याला मराठा बांधवांकडून आंदोलन सध्या करण्यात येत आहे. मी आहे छत्रपती संभाजीनगर शहरातील जे केंद्रीय अर्थ राज्यमंत्री आहेत भागवत कराड यांचं कार्यालय आणि यांच्या कार्यालयासमोर सध्या आपण जर पाहिलं तर मराठा बांधव या ठिकाणी ठिय्या आंदोलन सध्याला करताना आपल्याला बघायला मिळत आहे. या ठिकाणी आपण सध्या पाहिलं तर वारी मंत्र्यांनी कुठेतरी मराठा बांधवांची बाजू घ्यावा अशीच मागणी करत या ठिकाणी जे राजकीय नेते आहे, जे लोकप्रतिनिधी आहे यांच्या का कार्यालयासमोर आंदोलन सध्या करण्यात येत आहे. आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर आहे ते पालकमंत्री संदीपान भुमरे यांच्या कार्यालयासमोर, राज्यमंत्री अतुल सावे यांच्या कार्यालयासमोर, आता राज्यमंत्री भागवत कराड यांच्या कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येत आहे. आपण जर आंदोलन करते आपल्या सध्या आपल्या सोबत आहे, तर काय दादा काय मागणी आहे?
माननीय मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं आम्ही नेतृत्व मान्य केलेलं आहे आणि आमच्या समाजामध्ये असं समाजरत्न जन्मलं हे आमचं अहोभाग्य आहे. मागच्या अनेक दशकांपासून मराठा आरक्षणाची मागणी आहे, मराठा समाज विकासाच्या अशा अनेक मागण्या आहेत. शासन आम्हाला थातुर मातुर आश्वासनं देऊन आमच्या तोंडाला पाणी पुसण्याचा प्रयत्न करते अशी समाज भावना आहे आणि त्या कारणानंच माननीय मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे मागच्या ह्या दहा फेब्रुवारीला परत आमरण उपोषणास बसले आहेत आणि आमरण उपोषणाची आम्ही लेखी आणि तोंडी सर्व शासकीय प्रशासकीय लेवलला माहिती कळवलेली आहे आणि शासनाने ही माहिती असतानाही त्या आंदोलनाची व्यवस्थित दखल घेत नाही अशी आमची सर्व समाजाची समाज भावना आहे. मुख्य म्हणजे पन्नास टक्के संवैधानिक मर्यादेच्या आत आम्हाला आमचा न्याय मिळावा, आम्हाला आरक्षण मिळावं ही आमची मुख्य मागणी आहे.
आज मराठा समाज हा उखळात आहे आणि राज्यकर्ते आम्ही उखळात आहोत आणि ते मुसळात आहेत. पण या राज्यकर्त्यांना एकच सांगू इच्छितो का ज्यावेळेस इलेक्शन लागेल त्यावेळेस तुम्ही उखळात राहिला नाही, आम्ही मुसळात राहू. आज मराठा समाजाची अशी परिस्थिती झाली, आमची दयनीय अवस्था आहे. मराठा समाजाच्या पाठीमागं कोणत्याही राजकीय पक्षाचे पुढारी उभा नाहीत, विरोधी पार्टीचे सुद्धा नाहीत आणि राज सध्या सत्तेतले बी नाहीत. हे जे विरोधक जे असतील, जे अपोजिशनमध्ये असतील त्यांना सुद्धा मराठा समाजाचं काही देणं घेणं नाही आणि जे सत्तेत आहेत ते तर जाणून आहेत आणि ही लढाई आम्ही सर्वसामान्य म्हणूनच लढतोय. आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये जे जे राज्यकर्ते त्यांना पायाखाली घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही एवढं सांगतो.
खाली घेतल्याशिवाय राहणार नाही असं थेट इशारा या ठिकाणी मराठा बांधवाकडून सध्या सरकारला देण्यात आलेला आहे.
आमचे जरांगे पाटील साहेब तिथं उपोषण करतायत आणि आम्हाला खूप त्यांचं असं तळतळ वाटतंय एकदम का आमचा मराठी माणूस तिथं एवढा मरणाच्या दाढीतून उठलेला आहे, सरकारला तरी जाग येऊ नाही लागली. त्याच्यामुळं काय आमची भावना आहे ते आम्ही तुम्हाला सांगतो. कारण काय झालेलं आहे, सरकारला आमची काही मर्यादा राहिलेली नाही. आमचा मराठा समाज एवढा हे झालेला आहे, आम्ही सगळ्यांना सगळ्यांच्या पुढं पुढं करून आम्ही सगळ्यांच्या पाठीमागं पडलेलो आहे. आज आम्हाला कोणाचीच साथ नाहीये. आज एवढा आमचा समाज समाजासाठी जो मनोज जरांगे पाटील आमच्यासाठी एवढे लढू लागले, त्यांच्या नाकातून रक्त रक्तस्राव ते येऊ लागला आहे, त्यांच्यासाठी आमचा असा जीव तळतळ तळतळ करतोय, तरी ह्या सरकाराला काहीच जाग येईना नाही. आम्ही काय करावं? मराठा समाज तर आमचा एवढा, आमचं आमच्या भावना एवढ्या आहे तर आम्ही सगळ्या समाजाला व्यवस्थित मानतो, सगळं आम्ही पुढं पुढं घेऊन चाललेलो आहे, तरी यांना का कळत नाहीये?
नक्कीच आपण जर या ठिकाणी सरकारला का कळत नाही असं या ठिकाणी सांगायचं, मात्र आपण जर या ठिकाणी बघताय की केंद्रीय अर्थ राज्यमंत्री आहे जे भागवत कराड यांचं कार्यालय आणि या कार्यालयासमोर सध्याला मराठा बांधव या ठिकाणी आंदोलन करताना आपल्याला दिसत आहे. अं, तर सरकारने लवकरात लवकर जर यावरती निर्णय जर नाही घेतला तर येणाऱ्या आगामी निवडणुकांमध्ये याचे परिणाम जे आहे ते सरकारला भोगावे लागतात. थेट इशाराच या आंदोलनकर्त्यांनी सरकारला यावेळी दिलेला आहे. मी देवदळी, mahatalks, छत्रपती संभाजीनगर.